नमस्कार मित्रांनो, welcome to RS World. मित्रांनो, आज आपण आधार ॲपबद्दल माहिती देणार आहोत, ज्यात मोबाईल नंबर लिंक आणि ॲड्रेसची अपडेट माहिती देणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे आधार किंवा New Aadhaar app. App install करायचा. आणि इन्स्टॉल झाल्यावर ओपन करायचं आहे. ओपन केल्यावर ॲपला काही परमिशन द्यायचे आहेत. अलाव अलाव करायचं आहे. इथे welcome chart open होईल. कीप इंट्रोडक्शन अँड रजिस्टरवर क्लिक करायचं. इथे गरज आहे आधार नंबर आणि good lighting for face authentication, म्हणजे चेहरा प्रमाणीकरणासाठी चांगली लाईट. आणि इथे I am ready with my आधारवर क्लिक करायचं. आधार नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं. इथे टर्म्स अँड कंडिशन स्क्रोल करायच्या आणि खाली I agree बॉक्सवर क्लिक करायचं आणि प्रोसीडवर क्लिक करायचं. सिम सिलेक्ट करायचं आणि आधार ॲपला लिंक करण्यासाठी 1947 या नंबरला SMS जातो, तर खाली सेंड SMS वर क्लिक करायचं. SMS send केल्यावर मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. त्यानंतर कंटिन्यू फेस ऑथेंटिकेशनवर क्लिक करायचं. त्यानंतर फेस ऑथेंटिकेशन करताना चांगली लाईट आणि चष्मा घातला असेल तर तो काढायचा आणि डोळे 1-2 वेळा उघडझाप करायचे आहेत. त्यानंतर चेहरा प्रमाणीकरण सुरू करावं क्लिक करायचं. सर्कलच्या मधोमध चेहरा ठेवून डोळे उघडझाप करायचे. सर्कल हिरवा होईल आणि फेस प्रमाणीकरण पूर्ण होईल. तुमचं आधार रेडी आहे. प्रोसीडवर क्लिक करायचं. त्यानंतर 6 अंकी पिन बनवायचा आहे. पिन पुन्हा कन्फर्म करायचा आहे आणि खाली कन्फर्म पिनवर क्लिक करायचं आहे. तर आपण पाहू शकता इथे चेंज भाषा असा ऑप्शन आहे.
त्यानंतर आपण इथे फॅमिली नंबर ॲड करू शकतो. त्यानंतर आपण बारकोडवर क्लिक केलं की आधार पाहू शकतो. शेअर ID हा ऑप्शन आहे. आधारशी संबंधित कोणताही कोड स्कॅन करण्यासाठी स्कॅन QR हा ऑप्शन करू शकतो. शेअर ID मध्ये तीन ऑप्शन भेटतील आपल्याला. त्यात सिलेक्टिव्ह शेअर म्हणजे आपल्याला हवा तसं शेअर करता येते, जसं की फोटो, नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, जेवढं सिलेक्ट कराल तेवढं शेअर करता येते. आणि कम्प्लीट शेअरमध्ये आपण संपूर्ण आधार शेअर करू शकतो. तर डाउनलोड आधारमध्ये आपण आधार डाउनलोड करू शकतो. बारकोडवर क्लिक केल्यावर आधारची माहिती दिसते. खाली मास्क डाटा हा ऑप्शन वापरून आपण आधार नंबर हाईड करू शकतो. बायोमेट्रिक लॉक अनलॉक ऑप्शन आहे. पुढील ऑप्शन सर्व्हिसेस आहे, माय आधार अपडेट आणि माय कॉन्टॅक्ट कार्ड. तर मग आपण माय कॉन्टॅक्ट कार्डवर क्लिक करू. माय कॉन्टॅक्ट कार्डचा QR scan केल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर आणि नाव दिसते, ते आपण शेअर करू शकतो. माय आधार अपडेट या ऑप्शनवर क्लिक केल्यावर पहिला ऑप्शन मोबाईल नंबर अपडेट या ऑप्शनवर क्लिक केल्यावर प्रोसेसिंग टाइम 30 दिवस आहे. फी आहे 75 रुपये. नवीन मोबाईल नंबर अपडेट करू शकतो. इथे स्टेप दिलेले आहेत. तिथे मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन होणार आहे, फेस ऑथेंटिकेशन होणार आहे, तिथे पेमेंट करायचं आहे आणि तुमची रिक्वेस्ट कंप्लीट होईल. कंटिन्यूवर क्लिक करायचं. नेक्स्ट पेज ओपन होईल. आता आपण इथे पाहू शकतो की आपला इथे जुना नंबर दिसत आहे. तर त्या जुन्या नंबरवर कोणताही OTP जाणार नाही. इथे आपला नवीन नंबर टाकायचा आहे, त्यावर आपला OTP send करायचा आहे. येथे नवीन नंबरवर OTP येईल, तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यावर फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन बटनावर क्लिक करायचं.
येथे फेस ऑथेंटिकेशन सल्ले आहेत. पहिला म्हणजे तुमचा चेहरा वर्तुळात नीट ठेवा, जेणेकरून तो कॅप्चर होईल. दुसरा म्हणजे तुमची बॅकलाईट चांगली ठेवा. तिसरा म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर जर चष्मा असेल तर तो काढून ठेवा. चौथा म्हणजे तुमचे डोळे थोडे उघडझाप करा. हे सल्ले मी वाचले आहेत. या ब्लॉकवर क्लिक करा आणि प्रोसीडवर क्लिक करा. प्रोसीड केल्यावर असा सर्कल येईल. आपला चेहरा त्या सर्कलमध्ये ठेवायचा आहे. चांगली लाईट ठेवायची आहे. चष्मा घातला असेल तर काढावा. डोळे थोडे उघडझाप करावे. सर्कल ग्रीन झाल्यानंतर तुमची फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल होईल. येथे मेक पेमेंटचा ऑप्शन येईल. येथे कन्फर्म अँड पे वर क्लिक करायचं. इथे पेमेंटचे ऑप्शन येतील. इथे PhonePe, Google Pay, card, net banking option आहेत. तर ज्यावरून तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्यावर ते सिलेक्ट करा आणि ऑप्शन सिलेक्ट करून कंटिन्यूवर क्लिक करा. प्रोसेसिंग your payment येईल, म्हणजे इथे पेमेंट सक्सेसफुल होईल. इथे मोबाईल नंबर अपडेट रिक्वेस्ट तुमची सक्सेसफुली होईल आणि इथे डाउनलोड अकनॉलेजमेंट म्हणजे तुमची पोच पावती डाउनलोड करून घ्यायची. इथे तुमची PDF download होईल. तिची प्रिंट काढा किंवा सेव्ह करून ठेवा. आता आपण पाहणार आहोत ॲड्रेस कसा अपडेट करायचा. ॲड्रेस अपडेटवर क्लिक करायचं. युजिंग your डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. व्हॅलिड पत्ता प्रूफ वापरून तुमचा आधारचा पत्ता ऑनलाईन अपडेट करू शकता. सोपे, जलद आणि पूर्णपणे डिजिटल. प्रोसेसिंग वेळ असणार आहे 30 दिवस. फी असणार आहे 75 रुपये. रिक्वायरमेंट असणार आहे ॲड्रेस प्रूफवर तुमचे नाव असणे गरजेचे आहे. तर स्टेप्स काय असणार आहेत? Select proof of address document, address proof document select करायचा आहे. Upload proof of address document, document upload करायचे आहे.
त्यानंतर Verify detail of change detail check करायचे आहेत आणि त्यानंतर पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यावर तुमची रिक्वेस्ट पूर्ण होईल. तर आता आपण डॉक्युमेंट कोणकोणते देऊ शकतो ते पाहूया. लिस्ट ऑफ ॲक्सेप्टेड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. Photo ID card, certificate with photo issued by central government, state government domicile certificate, labour card, voter ID card, standard certificate, ration card, e ration card, light bill किंवा prepaid bill, postpaid bill, standard certificate, marriage certificate, gas connection bill. RBIने अधिसूचित केलेल्या बँकांचे पासबुक किंवा पोस्ट ऑफिस बचत खात्याचे पासबुक, केंद्र किंवा राज्य सरकारने दिलेले ST, SC, OBC प्रमाणपत्र. ही डॉक्युमेंटची लिस्ट आहे. यापैकी एक डॉक्युमेंट देऊन तुम्ही ॲड्रेस अपडेटची प्रोसेस करू शकता.
येथे तुम्ही पाहू शकता नाव आणि ईमेल ID यांची अपडेट करण्यासाठी अजून कमिंग सून आहे, ते लवकरच चालू होतील. तर इथे खाली तुम्ही पाहू शकता, तर इथे तुम्ही मोबाईल नंबर अपडेटची स्टेटस पाहू शकता. तुमची 24 ते 48 तासात तुमचा मोबाईल नंबर अपडेट होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.